何してるの

श्री नमो दुर् भगवते वासुदेवाय नमो नम ओम श्री गाय स्वाय वासुदेवाय नमो नम श्री गाय खुराय नम भगवते वासुदेवाय नमो नमः ओं श्री वासुदेवाय िका श्याम शेट्येच्या आज जिल्हा पंचायत निवडणुकीत फॉर्म खातीर आम्ही सगळे जण त्यांचे समर्थक आणि केल्ले असा हांगा श्री शाळेश्वर रघुबोवन शेठ भूमिका द्वारपाल कमळेश्वर आणि श्री भगवती देवीचे दर्शन घेऊन आयज आम्ही आमच्या ह्या जे फॉर्म भरपाचे ताका फुडें सरलेले असा आज फॉर्म भरतले परवा आमका साधारण चिन्ह मिळते आजपर्यंत आम्ही तो प्रचार केलेला असा सगळे पंचायतींनी आम्ही जे आमचे मतदार असा त्या मतदारांना सगळ्यांना भेटून आमची ह्या निवडणुकीत जी निवडणुकेक भाग जी, जे कारण आणि हेतू असा हे सगळ्यांच्या कानावर घातलेले असा सगळ्यांचं भरपूर प्रतिसाद मिळलो असा आणि त्या प्रतिसादा बरोबरच आमचे जितके आमचे गावचे लोक असत परत आमचे मित्रमंडळी असत अवणे सोयरे असत आणि बाकी मतदार असत हे भरपूर पहिल्यांदा आशिर्वाद मिळिलो असा प्रत्येकन सांगलेले जे आज तुम्ही निवडणुकीत भाग घेतात ह्याच्या खातीर सगळ्यांनी आमकां शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिलेलो असा आणि ह्या कारणां आम्ही सगळ्यांकडे पुन्हा एकदा मागता की आम्ही जी ही निवडणूक लढयात आणि निवडणुकीत राहिलेली असा ही फक्त फक्त सत्याच्या बाजून असा सत्याक लागून असा गाव सांभाळप असा गावपण सांभाळपासळं असा आमच्या गावातली भुरगी जी व्हाट मार्गांट मार्गासून बऱ्या मार्गार हाडपचे आम्ही प्रयत्न करतले तसेच भुरग्यांचे शिक्षण भुरग्यांचे क्रीडा क्षेत्रात जे जाय त्यांची जी गरज असा ती गरज त्यांना मिळवून त्याच त्याचप्रमाणे प्रत्येक जे आमचे मतदार आसात किंवा पेडण्यातले खचे आमचे बंधू भगिनी आसात त्यांची जी सरकारी कामं आढलेली असतात ती सरकारी कामं स्वतः प्रत्यक्ष त्यांना भेट देऊन त्यांच्याकडे वचून त्यांचे सगळे जी अडलेली कामं असतात पुढे जाऊन कामं असतात त्या कामात कामा आम्ही सगळे जण एकजुटीन असे जसे आज मतं त्याच त्याचप्रमाणे आम्ही ह्यान फुडे त्यांच्याकडे वचून त्यांची जी कामं आढलेली असतात ती स्वतः त्यांच्याकडे विचारपूस करून पुढे सरकार दरबारी वचन ती परिपूर्ण करतले ह्याच प्रमाणे जितले आमचे सेल्फ हेल्प ग्रुप असा ज्या ज्या ग्रुपांचे रजिस्ट्रेशन जे अस ग्रुपांकडे परत बसून फक्त ते एका इलेक्शनापुरती किंवा मंथली पुरती न ठेवता त्या प्रत्येक ग्रुपाकडे त्यांची योजना त्यांच्या बॅलॉजन जे बरं असा की आम्ही हे कार्य पुढे करतले ते त्यांना पटोन देऊन त्या कार्याक त्यांना लावून त्यांचे पुढे हो क... ते कार्य फुरण जसं एक प्रोडक्ट असा कोणाकडे समज जर एक त्यांचे असा प्रोडक्ट तयार बरे ब्रँडींग करून संपूर्ण गोयभर पहिल्या दोन वर्षांत दो प्रोडक्ट जर व्यवस्थित झाला असा तर, तर संपूर्ण देशाभर त्यांचे ब्रँडिंग करून त्यांचा प्रोडक्ट पुढे पावतले तसेच आमचे जितके जाणटे लोक असत आणि ज्यां आरोग्याकडे प्रत्येक लहान असू थोर असो कोणी असो जर त्यांना आरोग्याची काहीतरी गरज असा तर सगळे आरोग्याची त्यांची व्यवस्थित तपासणी करून त्यांचे मेडिकल कॅम्प घेऊन ह्याच पुढे त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट औषधा आणि जी आमच्याकडे जितके शक्य असा त्याप्रमाणे त्यांना त्यांचे उपाय उपचार करून पुढे वरतले रस्ते प्रत्येक देवजाचे सुशोभीकरण सीसीटीव्ही असू किंवा पेवर्स घालपाचे असतात आणि झेडपीच्या अंडर जितले गोष्टी असतो साऊंड सिस्टम असो किंवा आणि किती त्यांची योजना असा खेळाडूचे सामान असो क्रीडांगणाचे सामान असो आणि ते आम्ही पुढे व्हरतले पण आमच्या गावात गावातले गावपण आम्ही गावातले जमनी परप्रांतीयाच्या घशात घालून दिवचे ना हेच सांगून माझे दोन शब्द सोपयतात धन्यवाद मॅडम किती सॉंग होता तुम्ही आमच्या हरमल कॉन्स्टिट्युएन्सी चे चार गाव येतात कोरगाव हरमल पालवे केरी तेरेको तिथल्याक आम्ही आता प्रचार करून सुरुवात केली असा आणि आमचा बरो प्रतिसाद होता त्याच्या भायर माझी ही सगळी आता माझ्या बरोबर असा भाऊ बहिणी सगळी असा की साथ दिला असा इतके दिसा प्रचारात आणि तसेच आज सगळी जण तरेन बाहेर सरून येल्या जे आम्हाला इतकं पळोवन उमेद जाता की आमकां आपणच सपोर्ट करून ती येयल्ली असा त्या पद्दतीन ती सदांच माझ्या वांगडा आसतली आणि आमचो विजय जाऊन येतो हे खात्री असा आणि आमचो विजय जालो म्हणून मान्य केला असा सगळ्यांनी इतलें सांगून देव बरें करूं म्हटलं